महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण कमी होत असल्याचा कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही. उलट सध्याच्या वादात मूळ आहे मराठा आरक्षण मागणीवरून उपस्थित झालेल्या भीतीत महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सप्टेंबर 2025 मध्ये एक शासन निर्णय GR जारी केला, ज्याने योग्य मराठा उमेदवारांना विशेषतः मराठवाड्यातील कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊन ओबीसी अंतर्गत आरक्षणाचे लाभ मिळवून देण्याची तरतूद केली. हे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर झाले असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय.
जो आहे तो पार पडला, त्यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी तुमच्यावरती टीका केलेली आहे. त्यांनी एकेरी असं म्हटलं की विखे आला, त्यांनी विखार पसरवला, अशी एक एकेरी टीका तुमच्यावरती केली आहे. ज्या पद्धतीने तुम्ही मराठा उपसमितीचे अध्यक्ष आहात, जे GR काढला आणि त्यानंतर जी तुमच्यावरती टीका करण्यात आली.
नाही, खरं मला पहिल्यापासून हीच भूमिका स्पष्ट करायची आहे की स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी ती भूमिका स्पष्ट केलेली आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ही प्रक्रिया पूर्ण करतो. आणि त्यामुळे विनाकारण ओबीसी समाजाच्या ओबीसी विरुद्ध मराठा असं का ते निर्माण होतोय मला अजून काही लक्षात नाही येत नाही. असे काही पुरावे आहेत का आपल्याकडे की ओबीसी आरक्षण कमी होत आहे, जाणार आहे, कमी होणार आहे? हा राईचा पर्वत का उभा राहतो हेच मला कळत नाही. खरं म्हणजे माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, नेहमी त्यांचा मी आदर करत आलेलो आहे. म्हणजे मला खरं त्यांनी काय वक्तव्य केलं आहे ठीक आहे, काही गैरसमजुतीने त्यांनी केलं असेल, त्यांनी मला कल्पना नाही, परंतु इतक्या वर्षाच्या आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना मी तर कधी असं मला जाणवलं नाही की आपण ओबीसी विरुद्ध कधी मराठा असं काही प्रश्न निर्माण झालेला आहे. सगळे एकत्रच राहतात. म्हणून मला वाटतं आता तर जवळजवळ 5 रिट पिटिशन दाखल झाले आहे माननीय उच्च न्यायालयामध्ये. एक जनहित याचिका दाखल झालेली आहे, सर्वोच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल झालेली आहे. त्यामुळे त्याच्यावर आता अधिक भाष्य करणं, कारण काही भाष्य केलं तर त्याचा कोर्टाच्या कामकाजावर परिणाम होऊ शकतो, कधी कंटेम्प्ट होऊ शकतो. पण शेवटी न्यायालयीन प्रक्रिया ती चालू राहील, त्याला न्यायालयीन प्रक्रिया काय आपण थांबू शकत नाही. तिथे आपली प्रत्येकजण आपली भूमिका मांडणारच आहे.